समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माननीय सांगली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या सूचनेप्रमाणे व पलूस तहसीलदार कार्यालयाच्या वतीने तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी गावामध्ये सुशासन सप्ताह अंतर्गत शासन आपल्या दारी या योजनेअंतर्गत सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाधान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विविध प्रकारच्या दाखल्यांचे वितरण करण्यात आले. माळवाडी येथील शिवाजीनगर प्लॉटमधील भोगवटदार वर्ग दोन चे वर्ग एक करणे आदेशाचे व फेरफार यांचे वाटप करण्यात आले. ई पीक पाहणी प्रकल्पाबाबत रब्बी हंगामातील पीक पाहणी करणे बाबतची माहिती देण्यात आली. संजय गांधी निराधार पेन्शन योजना तसेच नागरिकांच्या विविध समस्यांचे निराकरण या कॅम्पमध्ये करण्यात आले. दिवसभरात सुमारे चारशे पन्नास ते पाचशे प्रकरणांचा निपटारा या कॅम्पच्या माध्यमातून करण्यात आला. तत्पूर्वी सकाळी भिलवडी गावच्या सरपंच सौ सीमा शेटे यांच्या हस्ते माळवाडी येथील शिवाजीनगर प्लॉटमधील भोगवटदार वर्ग दोनचे वर्ग एक करणे आदेशाचे व फेरफार यांचे वाटप करण्यात आले. यावेळी मंडल अधिकारी सुरेखा जाधव, पुरवठा अधिकारी मनीषा पवार, सुप्रिया खांबे, तलाठी गौस मोहम्मद लांडगे, सोमेश्वर जायभाय, आशा मोहिते, सचिन कुंभार, दीपक वायदंडे, दीपा मोहोटकर यांच्यासह विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी भिलवडी आणि परिसरातील भिलवडी मंडल अंतर्गत गावातील लोकांनी भिलवडी हनुमान मंदिर परिसरात मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
भिलवडी येथे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यातर्फे आयोजित सुशासन सप्ताह अंतर्गत समाधान मेळावा आयोजित करण्यात आला होता. आज या मेळाव्यामध्ये भिलवडी येथील आसपासच्या गावातील भिलवडी सर्कलमधील सर्व गावातील लोकांनी या योजनेचा लाभ घेतला. या योजनेअंतर्गत मेळाव्याअंतर्गत आज पुरवठा विभाग तसेच संजय गांधी निराधार योजना विभाग यांच्यातर्फे लोकांना लाभ देण्यात आले. यामुळे भिलवडीमध्येच लोकांची कामं झाली, त्याच्यामुळे लोकांचं पलूसला तालुक्याच्या ठिकाणी जाण्या येण्याचं वेळ आणि पैशाची सुद्धा बचत झाली आणि लोकांना ह्या सोयी इथेच भिलवडीमध्येच ह्या सोयी उपलब्ध झाल्या. त्यामुळे लोकांच्या म लोकांच्या मनात महसूल प्रशासनाबद्दल समाधान व्यक्त झालेलं आहे. आणि आज या मेळाव्यामध्ये येथील जवळपास साडेचारशे ते पाचशे लोकांनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि या लोकांच्या लोकांनी महसूल विभागाच्या या का कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.